राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्म पुरस्कारांचं वितरण. शेखर कपूर, मारुती चितमपल्ली, चैत्राम पवार यांना सन्मान. ओसाम सुझुकी यांना मरणोत्तर पद्मविभूषण. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण बैठक. पहलगाम हल्ल्याच्या तपासामध्ये स्थानिक व्हिडिओग्राफर साक्षीदार म्हणून पुढे, घटनेचं चित्रीकरण केल्याचा दावा. भारतामध्ये चुकीची माहिती पसरवून धार्मिक द्वेष निर्माण करणाऱ्या पाकिस्तानच्या 16 यूट्यूब चॅनल्सवरती केंद्र सरकारनं घातली बंदी. पहलगाम हल्ला हा काश्मीरी मूल्यांवरचा हल्ला असल्याचं सांगत जम्मू काश्मीर विधानसभेच्या विशेष अधिवेशनामध्ये सरकारच्या कारवाईला संपूर्ण पाठिंबा व्यक्त. भारत आणि फ्रान्समध्ये 26 राफेल मरीन फायटर जेट विमान खरेदी करारावरती स्वाक्षऱ्या. नौदलाची ताकद वाढणार. महाराष्ट्रात सर्वच क्षेत्रामध्ये विकासाची साखळी विकसित होते. येत्या काळामध्ये महाराष्ट्र विकासामध्ये देशाचं नेतृत्व करेल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. ट्रॉलर आणि LED मासेमारीवरती बंदी घालण्यासाठी केंद्र सरकारनं कठोर कायदे करावेत, किनारी राज्यांच्या मत्स्य व्यवसाय परिषदेत नितेश राणे यांनी केली मागणी. आणि ST महामंडळामध्ये आर्थिक शिस्त आणि भविष्यातील नियोजनासाठी श्वेतपत्रिका तयार करण्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे निर्देश. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज राष्ट्रपती भवनामध्ये पद्म पुरस्कारांचं वितरण झालं. व्हायोलिन वादक लक्ष्मीनारायण सुब्रमण्यम यांचा पद्मविभूषण सन्मान देऊन सन्मान करण्यात आला. सुझुकी मोटरचे संस्थापक ओसामू सुझुकी यांनाही मरणोत्तर पद्मविभूषण प्रदान करण्यात आलं. अभिनेता दिग्दर्शक शेखर कपूर, अभिनेता एस अजित कुमार, माजी हॉकीपटू PR Sreejesh यांचा पद्मभूषणनं गौरव करण्यात आला. बिहारचे माजी मुख्यमंत्री सुशील कुमार मोदी, गायक पंकज उधास यांनाही मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार देण्यात आले. ज्येष्ठ पक्षीमित्र मारुती चितमपल्ली यांना पद्मश्री पुरस्कार देण्यात आला.
श्री शेखर कपूर, कला, फिल्म निर्माण.
श्री पंकज केशुभाई उधास, मरणोपरांत कला गायन, उनकी पत्नी श्रीमती फरीदा पंकज उधास। श्री मारुति चित्तमपल्ली, साहित्य एवं शिक्षा। डॉक्टर पवन कुमार गोयंका, व्यापार एवं उद्योग। श्री वासुदेव तारानाथ कामत, चित्रकला। डॉक्टर जसपिंदर नरूला कौल, कला पार्श्वगायन। पंडित रोनू मजुमदार, कला संगीत। श्री चैत्र राम पवार, समाज।
ही पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात आलं. विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना दिले जाणारे पद्म पुरस्कार हा देशातला दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च नागरी सन्मान मानला जातो. कला, सामाजिक कार्य, सार्वजनिक व्यवहार, विज्ञान आणि अभियांत्रिकी, व्यापार आणि उद्योग, वैद्यक, क्रीडा आणि प्रशासकीय सेवा अशा विविध वर्गवारीमध्ये हे पुरस्कार दिले जातात. यावर्षीच्या प्रजासत्ताक दिनी सरकारनं 139 जणांना पद्म पुरस्कार जाहीर केले होते. यामध्ये 7 पद्मविभूषण, 11 पद्मभूषण आणि 113 पद्मश्री पुरस्कार्थींचा समावेश आहे. आज 71 मान्यवरांना पद्म पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती झालेल्या या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये देशाच्या सुरक्षा सज्जतेविषयी दोघांमध्ये चर्चा झाल्याचा अंदाज आहे. भारत पाकिस्तान नियंत्रण रेषेदरम्यान पाकिस्तानकडून होत असलेलं शस्त्रसंधीचं उल्लंघन आणि भारतीय सुरक्षा दलाकडून त्याला दिलं जाणारं प्रत्युत्तर याविषयी सुमारे 40 मिनिटं चाललेल्या या बैठकीमध्ये संरक्षण मंत्र्यांनी पंतप्रधानांना माहिती दिल्याचं समजतं.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या तपास प्रकरणी बैसरन खोऱ्यामध्ये पर्यटकांसाठी व्हिडिओ रील बनवणारा एक व्हिडिओग्राफर साक्षीदार म्हणून पुढे आलाय. या व्हिडिओग्राफरनं संपूर्ण घटना चित्रित केल्याचा दावा सूत्रांच्या हवाल्यानं करण्यात आलाय. ज्यावेळी हा हल्ला झाला त्यावेळी कोणकोणत्या मोबाईलचं नेटवर्क कार्यरत होतं याचा तपास NIA करत आहे. या तपासामध्ये मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हे दहशतवादी आपल्या सूत्रधारांशी सॅटेलाइट फोनच्या माध्यमातून संपर्कात होते असंही समोर आलंय. केंद्र सरकारनं 16 पाकिस्तानी यूट्यूब चॅनल्सवर बंदी घातली आहे. गृह मंत्रालयाच्या शिफारशीनंतर सरकारनं ही कारवाई केली आहे. या चॅनल्सवरून भारताबद्दलची चुकीची, द्वेषपूर्ण आणि भ्रमित करणारी माहिती पसरवली जात होती. भारतीय सुरक्षा दलांबाबत चुकीची माहिती पसरवण्याचा आणि देशामध्ये धार्मिक द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न या चॅनल्सच्या माध्यमातून करण्यात येत होता. 22 एप्रिलला म्हणजेच पहलगाम हल्ल्यानंतर या चॅनल्सवरून चुकीची माहिती प्रसारित करण्याचं प्रमाण वाढलं होतं. या चॅनल्सवरती सरकारची करडी नजर होती. बंदी घातलेल्या चॅनल्समध्ये क्रिकेटपटू शोएब अख्तरच्या चॅनलचाही समावेश आहे. राष्ट्रीय सुरक्षा लक्षात घेता सरकारने ही कारवाई केली आहे. अशा प्रकारच्या इतर माध्यमांवरही सरकार नजर ठेवू नये. बीबीसीनं पहलगाम हल्ल्याचं वार्तांकन करताना दहशतवाद्यांसाठी मिलिटंट्स हा शब्द वापरला होता. यावर संरक्षण मंत्रालयाच्या प्रसिद्धी विभागानं आक्षेप घेतलाय. भविष्यामध्ये बीबीसीच्या वार्तांकनावरही बारीक लक्ष ठेवलं जाईल असा इशाराही देण्यात आलाय. दरम्यान मुंबई शहरामध्ये राहणाऱ्या 17 पाकिस्तानी नागरिकांची ओळख मुंबई पोलिसांनी पटवली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर या सर्वांना देश सोडून जाण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. विशेषतः अल्पकालीन आणि पर्यटक विसावर आलेल्या व्यक्तींवरती ही कारवाई करण्यात आल्याचं मुंबई पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान पहलगाम इथल्या हल्ल्यानंतर भारत सोडून जाणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांची संख्या रविवार संध्याकाळपर्यंत 536 इतकी झाली होती. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याबाबत विस्तृत चर्चा करण्यासाठी जम्मू काश्मीर विधानसभेचं विशेष अधिवेशन आज झालं. त्याची सुरुवात या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना मौन बाळगून श्रद्धांजली वाहून झाली. जम्मू काश्मीरचे उपमुख्यमंत्री सुरेंद्र कुमार चौधरी यांनी या हल्ल्याचा निषेध करणारा प्रस्ताव मांडला. काश्मीरियतवरचा हा हल्ला असल्याची भावना सदस्यांनी व्यक्त केली. राज्यातल्या स्थानिकांनी याप्रसंगी दाखवलेलं धैर्य आणि स्नेहभावनेचंही त्यांनी कौतुक केलं. या घटनेशी संबंधित अनेक मुद्द्यांवरती सविस्तर चर्चा झाली. या दहशतवादी हल्ल्याच्या विरोधामध्ये भारत सरकार करत असलेल्या कोणत्याही कारवाईला संपूर्ण पाठिंबा असल्याचा प्रस्ताव सर्व पक्षांनी या अधिवेशनामध्ये मांडला.
भारत आणि फ्रान्स यांच्यामध्ये आज राफेल संदर्भातल्या महत्त्वाच्या करारावरती स्वाक्षऱ्या झाल्या. सुमारे 63,000 कोटी रुपयांच्या या करारानुसार फ्रान्स भारतीय नौदलाला 26 राफेल मरीन फायटर जेट विमानं उपलब्ध करून देणार आहे. संरक्षण सचिव राजेश कुमार सिंग आणि नौदल उपप्रमुख व्हाईस ॲडमिरल के स्वामीनाथन यावेळी उपस्थित होते. येत्या 3.5 वर्षांमध्ये ही विमानं नौदलाच्या ताफ्यामध्ये दाखल व्हायला सुरुवात होईल. आधुनिक शस्त्रास्त्रांनी युक्त अशा या विमानांमुळे भारतीय नौदलाची संहार क्षमता निश्चितच वाढणार आहे. देश या संकटाच्या काळामध्ये एकत्रितपणे उभा असताना काँग्रेससारख्या जुन्या पक्षाच्या नेत्यांकडून परिपक्वतेची अपेक्षा होती, मात्र त्यांची विधानं क्लेशदायक आहेत अशी टीका भाजपानं केली आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते रविशंकर प्रसाद यांनी आज पत्रकार परिषदेत काँग्रेसच्या काही नेत्यांच्या विधानांचे दाखले देत देशाला नुकसान करणारं वर्तन ते करत असल्याचा आरोप केला. सर्वपक्षीय बैठकीमध्ये काँग्रेसनं सरकारला संपूर्ण पाठिंबा दिला होता, मात्र आता काँग्रेसचे काही नेते आक्षेपार्ह विधानं करत आहेत. विजय वडेट्टीवार यांनी दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या मारल्या नाहीत, त्यांना तेवढा वेळ होता का असा सवाल केलाय. त्यावर रविशंकर प्रसाद यांनी टीका केली आहे. भारताला पाकिस्तानशी युद्धाची गरज नाही, पहलगाम हल्ल्यासाठी हिंदुत्व जबाबदार आहे अशी बेजबाबदार विधानं रॉबर्ट वाड्रा, सिद्धरमय्या अशा नेत्यांनी केली आहेत. काँग्रेस नेतृत्वाचं आपल्या पक्षावरती नियंत्रण नाही की त्यांची भूमिका अजून निश्चित ठरलेली नाही असा सवालही रविशंकर प्रसाद यांनी उपस्थित केला. या वक्तव्यांचा पाकिस्तानामध्ये भारताविरुद्ध दुरुपयोग केला जातोय याचं भान तरी या नेत्यांनी ठेवावं असंही प्रसाद म्हणाले. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
मूळव्याध, भगंदर, गुदमार्गाजवळून पू वाहणे यासारख्या आजारांवर वेगवेगळे उपचार करूनही आपला आजार पूर्णपणे बरा झालेला नाही, मग एक वेळ अवश्य भेट द्या मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल. कारण इथं आहे रसकल्प, क्षारकल्प, सिद्धौषधी अशा वैशिष्ट्यपूर्ण आणि वेदनारहित उपचार पद्धतीचा 25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव. मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल, जालना. संपर्क 9764029093.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
झाली सोय.
कशाची?
पिंकीच्या फीची.
बघू. 20,000चं कर्ज लगेच? कोण देतंय? व्याज किती आहे माहितीये? नियमन केलेल्या संस्थांकडूनच कर्ज घ्या. कर्ज तितकंच जितकी गरज, तेही तपासून. झाली सोय. पगार ॲडव्हान्स पाठवलाय. <laughs>
RBI म्हणते,
आर्थिक वागणे योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
तुमचे हात कधी इथे येते, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
पोटदुखी, ॲसिडिटी, IBS, पोट फुगणे, गच्च होणे, पोट साफ न होणे, मूळव्याध, अल्सरेटिव्ह कोलायटिस, पित्ताशयातील खडे, यकृत विकार आणि किडनी विकार इत्यादी पोटाच्या सर्व आजारांवरील परिपूर्ण उपचारासाठी आजच संपर्क करा ओमकार आयुर्वेद.
तुमचे हात कधी इथे येते, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी 6 वाजता आणि पुनःप्रसारण दर सोमवारी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तुमचे हात कधी इथे येते, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
महाराष्ट्रामध्ये विकासाची संपूर्ण साखळी व्यवस्था तयार होत आहे. राज्य विकासाच्या क्षेत्रामध्ये भविष्यामध्ये देशाचं नेतृत्व करेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. एका खासगी कार्यक्रमात दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. वाढवण बंदर, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे प्रकल्प गेम चेंजर्स ठरतील असं ते म्हणाले. महाराष्ट्र कायम भविष्यासाठी सज्ज असलेलं राज्य आहे असंही त्यांनी सांगितलं. त्याआधी येत्या 2028 पर्यंत बुलेट ट्रेनचं काम पूर्ण होईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. या मुलाखतीपूर्वी ते आज मुंबईत बातमीदारांशी बोलत होते. माविया सरकारनं हे काम थांबवलं होतं, मात्र महायुतीच्या सरकारनं या कामाला गती दिली असं त्यांनी सांगितलं.
2028 पर्यंत बुलेट ट्रेनचं काम त्या ठिकाणी होऊ शकतं.
आणि त्या पद्धतीनंच बुलेट ट्रेनचं काम चाललेलं आहे, अत्यंत वेगाने चाललेलं आहे. होपफुली 2028च्या शेवटपर्यंत हे काम पूर्ण होईल. ज्यावेळी उद्धवजींचं सरकार आलं होतं, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्यांनी निर्णय घेऊन बुलेट ट्रेनचं काम बंद पाडलं होतं. 2.5 वर्ष आपण मागे गेलो. त्यामुळे अशा प्रकारच्या निर्णयांमुळे गुजरातमध्ये बुलेट ट्रेनचं काम खूप पुढे गेलं, आपण मागे राहिलो. पण नवीन सरकार आल्यानंतर आम्ही तात्काळ सगळ्या मान्यता दिल्या, अतिशय वेगानं ते काम चालू केलं. गेल्या 2.5 वर्षात ते काम खूप वेगानं चाललेलं आहे आणि आम्ही आता जी नवीन टाईमलाईन आहे त्याच्यामध्ये ते काम पूर्ण करू.
राज्यातल्या पाकिस्तानी नागरिकांची ओळख पटवण्याचं काम पूर्ण झालं आहे. सर्व पाकिस्तानी नागरिकांना देशाबाहेर पाठवलं जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
जे पाकिस्तानी नागरिक भारतातनं बाहेर गेले पाहिजे अशा सगळ्या नागरिकांना आयडेंटिफाय करण्यात आलं, संपर्क करण्यात आला, बाहेर जायला सांगण्यात आलं. त्याचं ट्रॅकिंग चाललेलं आहे की ते कुठून जात आहेत, काय करतायत, त्याचं ट्रॅकिंग चाललेलं आहे. त्यामुळे त्याची आकडेवारी आपल्याला पूर्ण सांगितली जाईल. पण कोणीही म्हणजे केंद्र सरकारने सांगितलेल्या कॅटेगरीत बसणारा कोणीही नागरिक असा नाही की जो आम्हाला सापडलेला नाही.
महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमाअंतर्गत सध्या 1000हून अधिक सेवा या कायद्याच्या अंतर्गत अधिसूचित करण्यात आल्या आहेत. जवळपास 583 सेवा ऑनलाईन दिल्या जातात. उर्वरित सर्व सेवा 15 ऑगस्ट 2025 पर्यंत ऑनलाईन कराव्यात अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृहामध्ये महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमाच्या अंमलबजावणीची दशकपूर्ती आणि प्रथम सेवा हक्क दिनानिमित्त राज्यस्तरीय सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं, तेव्हा ते बोलत होते. 15 ऑगस्टपर्यंत सेवा ऑनलाईन न करणाऱ्या विभागाला दर दिवशी प्रत्येक सेवेकरता 1000 रुपयांचा दंड आकारला जाईल असं ते म्हणाले. शासनाकडून नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सेवांची शालेय जीवनामध्येच विद्यार्थ्यांना माहिती व्हावी यासाठी या अधिनियमाचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करायची कार्यवाही करावी अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्य सचिव सुजाता सौनिक आणि इतर मंत्री आणि अधिकारी उपस्थित होते. मुंबईमध्ये आज देशातल्या किनारी राज्यांची मत्स्य व्यवसाय परिषद झाली. केंद्रीय मत्स्य व्यवसाय मंत्री राजीव रंजन सिंग या परिषदेला उपस्थित होते. सागरी मासेमारीसाठी भारताला मोठा किनारा लाभलाय. 9 राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेशांनी या व्यवसायामध्ये समन्वय राखून काम केलं तर देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये हे क्षेत्र मोठं योगदान देऊ शकेल असं सिंग या परिषदेत म्हणाले. गेल्या दशकभरामध्ये या क्षेत्रामध्ये 38,572 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. भारत आज मासेमारी उत्पादनामध्ये जगातला दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे. या क्षेत्रामध्ये मूल्यवर्धन व्हायला हवं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
महाराष्ट्र आज मासेमारीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे, मात्र व्यवस्थापन वाढवल्यास हे राज्य पहिल्या क्रमांकावर जाऊ शकतं असं ते म्हणाले. राज्याचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे हे देखील यावेळी उपस्थित होते. मासेमारीला कृषी दर्जा देणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. या क्षेत्राच्या कल्याणासाठी असणारी सरकारची वचनबद्धता यातून दिसून येते असं राणे म्हणाले. इतर राज्यांमधल्या मच्छीमारांकडून होणारी ट्रॉलर मासेमारी आपल्या मच्छीमारांचं नुकसान करत आहे. राज्याच्या तिजोरीवरही याचा परिणाम होतो हे लक्षात घेऊन केंद्रानं यावरती उपाय काढावा अशी विनंती त्यांनी केली. मासेमारीच्या कालावधीमध्ये सुधारणा केली जावी, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मच्छीमारांना घरं दिली जावीत, तसंच LED मासेमारीचा मुद्दा प्रभावीपणे सोडवला जावा अशा मागण्याही त्यांनी केल्या. सर्वसामान्यांना विमान प्रवास परवडावा यासाठी सरकारनं उडान ही मोहीम सुरू केली, त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. याचाच पुढचा भाग म्हणून प्रवाशांना विमानतळावर परवडणाऱ्या दरामध्ये खाद्यपदार्थ मिळावेत यासाठी उडान कॅफे योजनेचं आज पुणे विमानतळावरती केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते उद्घाटन झालं. देशातलं हे चौथं उडान कॅफे आहे. यावेळी पुणे विमान सल्लागार समितीची बैठकही त्यांच्या अध्यक्षतेखाली झाली. पुणे विमानतळाचा विस्तार, आंतरराष्ट्रीय उड्डाणं वाढवण्यासाठी रनवेचा विस्तार अशा विषयांवरती यावेळी चर्चा झाली. या विमानतळासाठी राज्य सरकारकडून 75 एकर जागा मिळणार आहे, त्यावरही या बैठकीमध्ये चर्चा झाली. या विमानतळासाठी आणखी गुंतवणूक केली जाईल अशी माहितीही मोहोळ यांनी दिली.
विमानतळावरती सर्वसामान्य माणसाला खाद्यपदार्थ फार महाग मिळतात आणि म्हणून जसा विमान प्रवास सर्वसामान्य माणसासाठी आवाक्यात यावा म्हणून VGFच्या माध्यमातून केंद्र सरकारनं ही उडान योजना सुरू केली. त्याचप्रमाणे उडान यात्री कॅफेची सुद्धा संकल्पना माननीय मोदीजींच्या विचारातून पुढे आली आणि देशामध्ये कलकत्ता असेल, चेन्नई असेल आणि अहमदाबाद याच्यानंतर आज पुण्यासारख्या एका मोठ्या विमानतळावरती उडान यात्री कॅफेला शुभारंभ झाला. 20 रुपयामध्ये वडापाव, 20 रुपयामध्ये सामोसा, 10 रुपयामध्ये पाण्याची बॉटल, 10 रुपयामध्ये चहा, अशा पद्धतीनं आता सर्वसामान्य माणसाच्या खिशाला परवडेल अशा पद्धतीनं आता पुणे विमानतळावर सुद्धा हे खाद्यपदार्थ उपलब्ध असतील.
आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
विजेचं बिल, किराणा, स्कूल फीज, झालं सगळं. झालं बजेट तयार? हो. 5,000 वाचले. नवीन साडी घेऊया? नको, मागच्या महिन्यातच तर घेतली होती. आणखी एक? नाही, आधी बजेट तयार करा, मग छोटी छोटी बचत बँकेत जमा करा आणि पैसे वाढताना पहा. आली मोठी. आता जाग बाई.
RBI सांगते,
आर्थिक समजूतदारपणा महिलेचा समृद्धपणा.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
Hello. You're coming there, right?
Global leaders, entertainment के sharp minds और innovators who are breaking boundaries. Music हो, सिनेमा या live performances, past, present और future icons, सब यहीं मिल रहे हैं.
This isn't just about entertainment. The biggest deals, investments, collaborations, this is where they happen.
The Prime Minister himself is sitting down with industry leaders, shaping global policies and partnerships.
Really, नए platforms, बड़े collaborations, a global audience. It's about breaking boundaries and taking creativity to places we never imagined.
Exactly. This is where ideas become reality.
The biggest stage, the sharpest minds, I'm definitely in.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी 6 वाजता आणि पुनःप्रसारण दर सोमवारी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
विज्ञानम जनहिताय प्रसारण दर रविवारी सकाळी 9:30 वाजता आणि पुनःप्रसारण दर शनिवारी रात्री 9 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तुमचे हात कधी इथे येते, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
ST महामंडळाची आर्थिक स्थिती समजून घेण्यासाठी तसंच भविष्यातील नियोजनाकरता आर्थिक श्वेतपत्रिका तयार करण्याचे निर्देश परिवहन तसंच ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी ST प्रशासनाला दिले आहेत. सुमारे 10,000 कोटी रुपयांचा संचित तोटा सहन करणाऱ्या ST महामंडळाला कर्मचाऱ्यांचं वेतन, वाहनांची खरेदी, इंधनाची खरेदी, स्थानकांचं नूतनीकरण आणि इतर आस्थापना खर्चासाठी दररोज आर्थिक कसरत करावी लागते. कर्मचाऱ्यांची देणी, भविष्य निर्वाह निधीचे हप्ते यासाठी महामंडळाला आर्थिक गरज आहे. या सर्वांचा लेखाजोखा मांडणारी एक श्वेतपत्रिका काढून त्यातून एक आर्थिक शिस्त निर्माण करणं गरजेचं आहे, असं सरनाईक म्हणाले. मुंबई दहशतवादी हल्ल्याच्या कटाचा सूत्रधार तहव्वूर राणाच्या NIA कोठडीमध्ये न्यायालयानं आणखी 12 दिवसांची वाढ केली. त्याची 18 दिवसांची कोठडी संपल्यामुळे आज त्याला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. राणा तपासामध्ये सहकार्य करत नाही असं सांगत त्याची कोठडी वाढवून देण्याची विनंती NIAनं केली होती. आणि आता बातमी हवामानाची. विदर्भामध्ये आज सोसाट्याचा वारा, मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. येत्या 36 तासामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्म पुरस्कारांचं वितरण. शेखर कपूर, मारुती चितमपल्ली, चैत्राम पवार यांचा सन्मान. ओसामू सुझुकी यांना मरणोत्तर पद्मविभूषण. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण बैठक. पहलगाम हल्ल्याच्या तपासामध्ये स्थानिक व्हिडिओग्राफर साक्षीदार म्हणून पुढे, घटनेचं चित्रीकरण केल्याचा दावा.
भारतामध्ये चुकीची माहिती पसरवून धार्मिक द्वेष निर्माण करणाऱ्या पाकिस्तानच्या 16 यूट्यूब चॅनल्सवरती केंद्र सरकारनं घातली बंदी. पहलगाम हल्ला हा काश्मीरी मूल्यांवरचा हल्ला असल्याचं सांगत जम्मू काश्मीर विधानसभेच्या विशेष अधिवेशनामध्ये केंद्र सरकारच्या कारवाईला संपूर्ण पाठिंबा व्यक्त. भारत आणि फ्रान्समध्ये 26 राफेल मरीन फायटर जेट विमान खरेदी करारावरती स्वाक्षऱ्या, नौदलाची वाढणार ताकद. महाराष्ट्रामध्ये सर्वच क्षेत्रामध्ये विकासाची साखळी विकसित होतीये. येत्या काळामध्ये महाराष्ट्र विकासामध्ये देशाचं नेतृत्व करेल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. ट्रॉलर आणि LED मासेमारीवरती बंदी घालण्यासाठी केंद्र सरकारनं कठोर कायदे करावेत, किनारी राज्यांच्या मत्स्य व्यवसाय परिषदेत नितेश राणे यांनी केली मागणी. आणि ST महामंडळामध्ये आर्थिक शिस्त आणि भविष्यातील नियोजनासाठी श्वेतपत्रिका तयार करण्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले निर्देश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.